पुष्पा फ्लावर नाही फायर, आणि खरंच फायर निघालेला आहे पुष्पा 2. बॉक्स ऑफिसवर पुष्पा 2ने आग लावलेली आहे. प्रत्येक रेकॉर्ड, बॉक्स ऑफिसचा प्रत्येक रेकॉर्ड हा पुष्पा 2ने मोडलेला आहे. मग तो साऊथमधील कमाईचा असेल, हिंदीमधील कमाईचा असेल किंवा ओव्हरऑल इंडियन बॉक्स ऑफिसची जी कमाई आहे तिथले कमाईचा असेल किंवा मग वर्ल्ड वाईडचा असेल, म्हणजे पूर्ण जगभरातील जी बॉक्स ऑफिसवरची कमाई आहे त्याचासुद्धा रेकॉर्ड पुष्पा 2ने मोडलेला आहे. आता त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं जे आहे ते तेलुगूमधील, म्हणजे तेलुगूमध्ये जी पहिल्या दिवशी पुष्पा 2ने कमाई केलेली आहे ती आहे 50 करोड रुपये, 50 करोड रुपये, आणि हा सुद्धा रेकॉर्ड ठरलेला आहे. त्याच्यानंतर आहे हिंदी बॉक्स ऑफिसची कमाई. हिंदी बॉक्स ऑफिसवर पुष्पा 2ने पहिल्या दिवशी 72 करोड, 72 करोड कमवलेले आहेत आणि हा सुद्धा रेकॉर्ड ठरलेला आहे. याच्या आधी शाहरुख खानची जी जवान मूव्ही आली होती त्या जवान मूव्हीने 65 करोड कमवले होते, पण तो रेकॉर्ड आता ब्रेक झालेला आहे. पुष्पा 2ने हिंदीमध्ये 72 करोड कमवलेले आहेत. त्याच्यानंतर इंडियन ओव्हरऑल जी इंडियन बॉक्स ऑफिसची कमाई आहे, पूर्ण भारतभरातली जी कमाई आहे ती जवळपास 172 करोडची ठरलेली आहे. आणि याच्या आधीचा जो रेकॉर्ड होता तो RRRचा होता, तो रेकॉर्ड आता ब्रेक झालेला आहे. 172 करोड रुपये पहिल्याच दिवशी ओव्हरऑल इंडियामध्ये पुष्पा 2ने कमवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आहे वर्ल्ड वाईडची कमाई. पूर्ण जगभरात वर्ल्ड वाईडमध्ये पुष्पा 2ने 300 करोडपेक्षा जास्त कमवलेले आहेत. 300 करोड म्हणजे 300 म्हणजे एखादी मूवी पूर्ण कलेक्शन 100 करोड होत नाही पूर्ण लाईफ टाईममध्ये. पुष्पा 2ने पहिल्याच दिवशी जगभरामध्ये 300 करोड रुपये कमवलेले आहेत. म्हणजे असा कुठलाच रेकॉर्ड नाही जो पुष्पा 2ने मोडलेला नाही. अल्लू अर्जुनची जी फॅन फॉलोईंग आहे आणि पुष्पा 2ची पण जी फॅन फॉलोईंग आहे, पुष्पा 2ची लोकं वाट बघत होते. पुष्पा 2 आल्यानंतर लोकांनी पुष्पा 2ला डोक्यावर घेतलेला आहे. अल्लू अर्जुन असतील, फहद फासिल असेल, रश्मिका मंदाना असेल, त्यातले सगळेच जे विलन असतील त्या सगळ्यांची ॲक्टिंग, जो त्याच्यातलं म्युझिक आहे, बॅकग्राऊंड स्कोअर जो आहे, स्टोरी जशा पद्धतीने प्रेझेंट केलेली आहे, ॲक्शन्स असतील, ह्या सगळ्याच गोष्टींनी लोकांना आता वेडं केलेलं आहे. काय असतं यार साऊथ मूवीमध्ये, वर्षानुवर्ष ते त्याच प्रकारची त्यांची स्टोरी असते. विलन असेल, हिरो असेल, एक हिरो इतक्या लोकांना मारत आहे, ॲक्शन आहे, त्याच पद्धतीचं सगळं स्टोरी लाईन ही तशीच वर्षानुवर्ष त्यांची सेम असते. पण ज्या पद्धतीने ते स्टोरी प्रेझेंट करत आहेत, त्यांचं जे प्रेझेंटेशन आहे, मग त्याचं म्युझिक असेल, ॲक्शन असेल, स्टाईल असेल, जसं ते प्रेझेंटेशन असतं त्यांच्या मूवीचं, त्या प्रेझेंटेशनमुळेच हे साऊथचे मूवी सुपरहिट ठरत आहे.